नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पंधरा वर्ष जुन्या प्रकरणावर पडदा टाकत दिल्ली पोलीस न्यायालयाने सोमवार दोन हजार दहामधील राष्ट्रकुल स्पर्धांच्या आयोजन समितीचे माजी प्रमुख सुरेश कलमाडी, तत्कालीन सरचिटणीस ललित भानोत आणि इतरांविरुद्ध मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाचा ईडी क्लोजर रिपोर्ट स्वीकारला आहे. दोन हजार दहा राष्ट्रकुल स्पर्धा आयोजनात भ्रष्टाचाराचा आरोप झाल्याने मोठी खळबळ उडाली होती. सध्याच्या प्रकरणासह अनेक गुन्हे आणि मनी लॉन्ड्रिंगची प्रकरणे दाखल होती. या दोन महत्त्वाच्या करारांचे वाटप आणि अंमलबजावणीत कलमाडी आणि इतरांवर गैरव्यवहाराचा आरोप करण्यात आला होता. विशेष न्यायाधीश संजीव अग्रवाल यांनी म्हटलं आहे, सीबीआयने भ्रष्टाचाराचा खटला आधीच बंद केला. ईडीने मनी लॉन्ड्रिंगची चौकशी सुरू केली आणि अहवाल स्वीकारला. सीबीआयने जानेवारी दोन हजार चौदामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल केला. त्यात म्हटलं आहे की या प्रकरणाच्या तपासादरम्यान कोणतेही गुन्हेगारी पुरावे समोर आले नाहीत. आरोपींविरुद्ध एफ आय आरमधील आरोप सिद्ध होऊ शकलेले नाहीत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था, पुणे यांचा रिपोर्ट.
आज या ठिकाणी पुन्हा एकदा ते सिद्ध झालेलं आहे. पुण्याचे लोकप्रिय खासदार माननीय सुरेशभाई कलमाडी यांना काल ईडीनी कोर्टामध्ये क्लोजर रिपोर्ट देऊन या ठिकाणी क्लीन चिट दिलेली आहे. त्यांच्यावर जो कॉमनवेल्थच्या भ्रष्टाचाराचा आरोप होता तो या ठिकाणी कोर्टातर्फे रद्द करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारचे पुरावे या भ्रष्टाचाराचे या पंधरा वर्षामध्ये सरकारला मिळालेले नाहीत आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि दुकानदार असलेले अण्णा हजारे आणि केजरीवाल यांनी ज्या पद्धतीने कॉमनवेल्थमध्ये आरोप केले होते भ्रष्टाचाराचे, आज न्यायालयाने माननीय सुरेशभाई कलमाडी यांना क्लीन चिट दिलेले आहे. कुठल्याही प्रकारचे आरोप या ठिकाणी कॉमनवेल्थमधल्या भ्रष्टाचाराचे सिद्ध झालेले नाहीयेत. काँग्रेस पक्षाने त्यावेळेस देखील सुरेशभाई कलमाडी यांनी सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार या खेळांमध्ये केलेला नाहीये. जगातली दुसरी मोठी स्पर्धा असलेली कॉमनवेल्थ गेम सुरेशभाई कलमाडींच्या नेतृत्वामुळे या भारतामध्ये आली आणि त्यावेळेस त्यांच्या विरोधकांनी आणि या भारतीय जनता पार्टीने पुरस्कृत केलेल्या या सर्व आंदोलनामध्ये अण्णा हजारेंनी जे आरोप केले, केजरीवालांनी जे आरोप केले ते आज पुन्हा एकदा निरर्थक ठरलेले आहेत. याच्या आधी देखील मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये ज्या वेळेस कॉमनवेल्थ गेम असेल, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा असेल, कोळशाच्या खाणीच्या लिलावाचा भ्रष्टाचार असेल, हे सर्व क्लीन चिट या ठिकाणी मिळालेले आहे. परंतु त्यांना खोटं ठरवून, भ्रष्टाचारी ठरवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सत्ता हस्तगत केली होती आणि आज गेल्या दहा वर्षामध्ये त्यांना कुठलाही पुरावा यामागे मिळालेला नाहीये.
पुणे शहराचे लोकप्रिय खासदार, माजी खासदार सुरेश कलमाडी यांना काल कोर्टाने निर्दोष मुक्तता केलं. पुणे शहरा सुरेश कलमाडी यांनी त्यावेळेस सुद्धा आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, सर्व पुणेकरांना सांगितलं होतं की कॉमनवेल्थ गेम मध्ये मी कुठलाही भ्रष्टाचार केला नाही, मी पुणेकरांचं नाव खराब होईल असं कुठलंही काम करणार नाही, असं वारंवार सुरेश कलमाडींनी सांगितलं होतं आणि आज ते खरं ठरलं. पुणे शहराचा विकास, पुणे शहराचा एक चांगला विकास करणारा, एक चांगली महापालिका चालवणारा, एक चांगलं काम करणारा काँग्रेस पक्षाचा खासदार यामुळं प्रॉब्लेममध्ये अडचणीत आला होता आणि हे काम आज थांबलेलं आहे, विकासाचं काम थांबलेलं आहे. सुरेश कलमाडी हा विकासाचा एक फार मोठं नेतृत्व होतं, ते आज या खोट्या आरोपांमुळं खोट्या आरोपांमुळं संपलं आणि हे सगळं सिद्ध झालं की सुरेश कलमाडींनी कुठलेही भ्रष्टाचार केला नाही. अण्णा हजारे आणि केजरीवाल आणि तथाकथित काही काही लोकांनी, राजकीय लोकांनी सुरेश कलमाडींवर एक चांगलं नेतृत्व देशाला मिळत होतं आणि एक चांगलं काम होत होतं, त्याच्यावर एक एक त्यांच्या नेतृत्वावरच त्यांना काहीतरी राजकीय डावपेच करायचं होतं, त्यांना थांबवायचं होतं, त्यामुळे त्यांच्यावर ते डावपेच केले गेले, खोटे आरोप केले गेले आणि त्यांचं राजकारण संपवण्यात आलं. पण हे जरी असं सत्य असलं तरी सुरेश कलमाडी एक सच्चा नेतृत्व होता, एक विकासाचा महापुरुष होता, त्याच्यामुळे पुणे शहराचं नुकसान झालं, काँग्रेस पक्षाचं नुकसान झालं, पण आज ते सिद्ध झालं. कोर्टाने निकाल दिला, परमेश्वरांनी आज त्यांच्या पाठीमागे निकाल दिला आणि सर्व पुणेकरांच्या वतीने हा आज मी आ, आ, त्यांचा निकाल झाला त्याचा मी अभिनंदन करतो, आभार मानतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.